उत्तर प्रदेशातील अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त येत्या 17 ते 27 जानेवारी दरम्यान सांगलीत होणाऱ्या श्रीराम कथा व नामसंकीर्तन सोहळ्याची जय्यत तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. सांगलीच्या नेमिनाथ नगर येथील मैदानावर अयोध्येच्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती आणि सभामंडप उभारण्यात आला. 17 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता मंत्रोच्चारात ध्वजारोहण आणि देवस्थापना सोहळा संपन्न होणार आहे. तर 18 जानेवारी रोजी राम मंदिर चौकातून भव्य कलश यात्रा काढण्यात येणार आहे. 20 जानेवारी रोजी राम जन्मोत्सव, 22 जानेवारी रोजी सीताराम विवाह सोहळा, 26 जानेवारी रोजी श्रीराम राज्याभिषेक सोहळ्यास विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची 22 जानेवारी रोजी प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या श्रीराम कथा आणि संकीर्तन सोहळ्यामध्ये सांगली जिल्ह्यातील हजारो श्रीराम भक्तांनी सहभागी होऊन हिंदू राष्ट्र निर्मितीच्या कार्यास योगदान द्यावं, असं आवाहन श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळा समितीच्या कार्याध्यक्ष मनोहर काकाजी सारडा यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी स्वागत अध्यक्ष मोहन जंगम, रमाकांत घोडके, शीतलनाथ पाटील, सावकार शिराळे, लक्ष्मण नवलाई, राहुल डोके पाटील, आर पाटील, ओमप्रकाश झवर, अनिल मानधना, विश्वास गवळी, प्रमोद लाड, प्रकाश नवलाई यांच्यासह सोहळा समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. 17 जानेवारी ते 27 जानेवारी या कालावधीमध्ये सांगलीमध्ये अयोध्याच्या वर्धापनाच्या निमित्तानं 22 जानेवारीच्या निमित्तानं आपल्या इथं श्रीरामकथा व नामसंकीर्तन सोहळ्याचं आयोजन भव्य आणि दिव्य अशा मंगलमय वातावरणात आपण करीत आहोत. सर्व जाती धर्माच्या सर्व थरातील लोकांना आपण एकत्रित करून ही गेली 3 महिने तयारी आपण करीत आहोत. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ता ज्यांच्या आपण मुखातून ऐकणार ते संत श्री समाधान महाराज शर्माजी व रोज रात्री 11 कीर्तनं आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये होणार आहेत. 11 दिवस 11 कीर्तनं. या कीर्तनामध्ये राष्ट्रीय कीर्तनकार सर्व असणार आहेत. सर्व फडातील संतांना आपण इथं पाचारण केलेलं आहे. समस्त सांगली जिल्ह्यातील सर्व वारकरी संप्रदाय इथं असणार आहे. केजहून आलेले रघुनंदन महाराज पुजारी यांची देखील एक 250 मुलांची टीम इथे येणार आहे. या कार्यक्रमामध्ये रोज वेगवेगळे उत्सव असणार आहेत. उत्सवानंतर रोज रात्रीचे कीर्तन होतील आणि या कीर्तनामध्ये खास करून अत्यंत आकर्षण म्हणून आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची देखील आपल्याला तारीख फिक्स झालेली आहे. 22 तारीखला 4 वाजता दुपारी आपल्या इथं रामविवाहाचा जो उत्सव आहे त्या उत्सवामध्ये ते सामील होणार आहेत. इथं आपल्याला प्रबोधन करणार आहेत. संतांचे, अनेक संतांचे त्यांच्या हस्ते सत्कार होतील. हा कार्यक्रम झाल्यानंतर रोज शेवटी, सगळ्यात शेवटी 27 तारखेला काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महादिंडी निघणार आहे. मध्ये 18 तारखेच्या सर्व समाजाने सामील व्हावं.